नमस्कार मंडळी, जय श्री महाकाल. रोहिणी जंपारमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग असणार आहे, गेस करा तुम्ही, नाहीतर तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल कशा बाबतीत ब्लॉग आहे हा. तर चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you. जाता जाता आपले महाराज दिसले, त्यांनासुद्धा मी मोबाईलमध्ये कॅप्चर करून घेतलं. तर आम्ही आलो आहे विजय सेल्समध्ये. काय घ्यायला तर आलो आहे AC घ्यायला. खूपच गरम होतं आहे आजकाल आणि उन्हाळा खूप वाढला आहे, म्हणून आम्ही म्हटलं चला आपण AC खरेदी करायला जाऊया. तर बघूया AC कुठला आहे, कसा भेटतो आपल्याला आणि पूर्ण आतलं सगळं मी तुम्हाला व्ह्यू दाखवेल कसा आहे, किती मोठा आहे हे विजय सेल्स. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ लास्टपर्यंत. तर इथे आमचं डिस्कशन चाललं होतं की कोणता AC घ्यायचा, कुठला छान AC आहे. आणि तेवढ्यात मी पूर्ण आतला व्ह्यू मोबाईलमध्ये कॅप्चर करून घेतला तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघा किती मोठं आहे हे विजय सेल्स आतमधून. गेस करा तुम्ही आम्ही कोणता AC खरेदी केला असेल. आमचा AC book करून झाला आणि आम्ही बिल करण्यासाठी दुसऱ्या साईडला आलो होतो. तिथला हा व्ह्यू आहे. गर्दी असल्यामुळे आम्ही लाईनला थांबलो होतो बिलिंगसाठी. जर तुम्ही पुणे पिंपरी चिंचवडमध्ये राहत असाल तर विजय सेल्समध्ये येऊन वस्तू खरेदी करू शकता. आणि इथे मला माझ्या मिस्टरांनी कॅप्चर केलेला आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आणि बघा आम्ही हा घेतला आहे वोल्टासचा AC. कसा आहे तुम्ही जर वापरत असाल तर सांगा कसा आहे कमेंटमध्ये. तर चला बाय, जय श्री महाकाल, गुड नाईट.